तारामतीला उपदेश करतात ब्रह्मज्ञानाचा. कवळोनी बाळीचे प्रेत, वाळीचं प्रेत कवटाळून तारा तारा अत्यंत शोक करीत शोक करू लागली. ऐसे जाणून जनक जामात काय बोले ते ऐका. कोण्या अर्था लागी देख तारे तू करीशी शोक. येरी म्हणे पती ती वियोग पावक तेने दग्ध झाले मी. पतीचा विरह मला सहन होत नाही म्हणून मी अत्यंत दुःखात आहे. कोण्या अर्था लागी देख तारे तू करीशी शोक. तारा तू शोक का करत आहेस, दुःख का करत आहेस? इरी म्हणे पती वियोग पावक तरी ते पडले तुझ जवळी जैसे तैसे संचले. पहा ताटिकांतक म्हणे ते काळी कलेवराचे नाम बाळी तरी ते पडले तुझ जवळी जैसे तैसे संचले. तू ज्या शरीराला बाली म्हणत होती ते शरीर तुझ्या जवळच आहे, मग तू शोक का करते? ज्या लागी शोक करीसी बहुत तरी ते पडली वाळीचे प्रेत इरी म्हणे हृदयस्थ आत्मा निघून गेला. मग म्हणते की याच्यातला आत्मा निघून गेला. मम मम मग बोले अयोध्या बिहारी तू काय आत्म्याची अंतुरी की शरीराची निर्धारी सांगे मज विचारुणी. मग तू आत्म्यावर प्रेम करत होती का शरीरावर प्रेम करत होती वालीच्या? सांग मला आता. शरीर तव नाशिवंत आत्मा विनाश शाश्वत. शरीर तर नाशवान आहे आणि आत्मा तू अविनाश आहे, शाश्वत आहे. तरी शोक करावा किमर्थ? मग शोक का करते? पाहे बर्वे विचारुणी जैसे घटी आणि रांजणी एक बिंबला वासरमणी तैसे स्त्री पुरुष अभिधानी आत्मा एका व्यंग. जसा घटामध्ये आणि रांजणामध्ये सूर्यबिंब एकच आहे, त्याच्यात भेद नाही. घटमट मोडिता निशेष जेवी न मोडीची आकाश की तरंग मोडता सागरास नास न हे ससाई. घट आणि मठ ह्याच्यामध्ये आकाश एकच आहे, तरंग जरी मोडले तरी सागराचा नाश होत नाही. माया मैल टीका खेळ जैसे नसताची दिशे मृगजळ की गंधर्व नगर केवळ मिथ्याभास आभासे. आकाशामध्ये गंधर्व नगर फक्त भासत असतं. माया मैल टीका खेळ जैसे नसताची दिशे मृगजळ, नसलेलंच मृगजळ दिसत असतं आपल्याला. की गंधर्व नगर केवळ मिथ्याभास आभासे. सुधा पाणी स्वर्गीय असती तीही नाश पावती कल्पांती. स्वर्गातले दिव्य देह सुद्धा कल्पांतामध्ये नाश पावत असतात. जे जे दिसे आकार रीती नाश निश्चिती असे ते जे आकाराला आलेलं आहे ते नाश होणार आहे. भग्नपात्रीचे गेले नीर माझी बिंबला रोहिणीवर तो न दिसे म्हणून अपार शोक करी अज्ञान मळे पिकविना पार या लागी छी रोहिणी नीर ते अदृश्य होता साचार शोक करी ती मूर्खत्वे. सकळ पिंडा समवित ब्रह्मांड अवघे मिथ्याभूत आत्मा अक्षय शाश्वत शोक किमर्थ करीशी तू. हे रघुनंदन राम ताराला उपदेश करतात ब्रह्मज्ञानाचा. हे तारा, हे संपूर्ण विश्व हे काय आहे? भास आहे आणि आत्मा अक्षय आहे, शाश्वत आहे आणि ते तुझं वास्तविक स्वरूप आहे.
की राम वचन अगस्ती थोर शोषिला तिचा शोक सागर. प्रभू रामचंद्राच्या वचनाने तारेच्या ठिकाणी असलेला भ्रम निवारण झाला, दुःख निवारण झालं. की वचन रूपे दिनकर अज्ञान तिमिर नाशक, मदनागिरी मित्राचे चरण त्या तारेने धरिले प्रीती करून स्वास्वच्छ वास टाकून तटस्थ रूपे राहिली. मग एक टक प्रभू रामचंद्राकडे तारा पाहत राहिली. तारा म्हणे श्रीराम म्हणे तारे लागून माझे वचन मानी प्रमाण सुग्रीवासी माळ घालून सुखे करुणी वर्तावे. आता श्रीराम सांगतात, तारा तू सुग्रीवाच्या गळ्यामध्ये वरमाला टाकून घ्या आणि सुखान राहा. तारा म्हणे चाप पाणी हे वेद विरुद्ध दिसे करणी, मग म्हणे कैवल्यदानी वचनमानी माझे हे, हे माझं वचन तुम्ही ऐका तारा. तारा म्हणते हे वेदाच्या विरुद्ध आहे, पण प्रभू रामचंद्र तिची समजूत घालतात. तू पतिव्रता माझी विख्यात तारे होसी यथार्थ, अघटित घडवी रघुनाथ महिमा जयाचा. ही अघटित हे प्रभू रामचंद्राच्या समोर घडत आहे. देवाचे अघटित आचरण ते मानव करू म्हणते आपण, तरी ते नरकासी कारण होईल निश्चय जाणपा. अघटित घडवी रघुनंदन स्तंभाविन झाले गगन, उदकावरी पृथ्वी संपूर्ण न बुडे जाण सहसाही. त्याचे कर्तृत्व करीती इतर तरी अनर्थाशी नाही पार, स्वेच्छावर्ते सर्वेश्वर नव्हे म्हणे कोण त्याते. यावरी उत्तर क्रिया समस्त वाळीची करी सूर्यसुत, अंगदावरी रघुनाथ प्रीती अत्यंत करीपै. यानंतर वालीचा अंतिम विधी करण्यात आलेला आहे आणि अंगदावर रघुनाथाचं फार प्रेम जडलेलं आहे.